अय मित्रांनो, का करायचं ह्या दिरा संग भांडून आणि ह्या जावा संग भांडून? माझं डकुर फुटाय आलंय फुटायला. ह्या नवऱ्याने वेगळा ताप दिलाय, ह्या जावाने वेगळाच, ह्या दिराने वेगळाच. काय द्यावा नेमकं करायचं म्या?
नव ताप तुला कुणी दिला नेमका?
अहो तुम्ही दिला
अगं मी जेवाय बोलवलं जत्रेला, मी जाऊन जेवून आलो, पोरं आली, मग तुला बोलवत होती तुला.
नाही ना, तुम्ही जेवाय गेला बरोबर आहे का नाही?
मला बी सांगितलं होतं की तू जेवाय म्हणून.
नाही तुमच्या ना भावानं तुमचं हार घालून स्वागत केलं असं आहे का नाही? अहो आधी शिव्यानं स्वागत केलं, तुम्हाला घरातनं बाहेर काढलं. अहो लाज वाटली पाहिजे आपल्या जीवाला, कसं जेवाय जावा म्हणून. आ अहो देवाचा कार्यक्रम मिसळून करायचा असं तुम्हाला देवाने मानून घेतलं असेल का?
अगं पण हा देवाचा कार्यक्रम होता.
घेतलं असेल का? आ घरातल्या एका लक्ष्मीला तुम्ही उपास ठेवताय.
बघ तुला चल म्हणलं जेवायला मी,
चल म्हणा, तिच्या का तोंडाची वाट दडली होती का?
पण ती राहूजी मी म्हणलो होतं ना.
तुम्ही म्हणू का उपयोग? तुमचं होतं का बोका? तुमचं होतं का?
अगं बोकड कुणाच का ना, पण एकमेकाच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे का नाही सांग बरं.
कुणाचं का असं ना? नाही नाही नाही, ए आपण जात नाही, आपली इज्जत घालवली ना त्या माणसानं, त्याच्या दारात जायचं.
बरं मग तुला मी अंडी आणतो.
नको मला अंडी नको ना काय नको, तुमचं काहीच नको मला. माझी मी चटणी भाकर खाऊन चुकी आहे. मला कुणाचा अंडी नको, कुणाचं मटण
अगं तुझा भाव बी चल म्हणत होता की तू आली नाही.
नको. भाव म्हणू द्या की भावाचं काय व, भावाला केलं काय म्हणते एवढंस मटण दिलं, गेला भाव खुश होऊन. काय ए भावाला काय ती म्हणतोय मला ही बी बहीण चांगली ती बी बहीण चांगली. हाय तर हाय बाबा, घे महाग तुला नाव ठेवते ती मला माहितीये, तुला कुठं माहितीये?
बर बर तुला काय वाटतंय आता सगळी जेवढी तुला वाटतंय तू उपाशी आहे. बरोबर आहे, म्हणजे खाल्लंय तू बाकीचं, पण तुला भाकरी कालवण
काय बाकीचं खाल्लं? हा नाही नाही मटण खाल्लं आहे ना.
नाही. मग तुला मी काय करतो, शेजारकडे जातो, एक दहाच अंडी आणतो, खा किती खाय ती खा.
हं नको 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 बाया, नको नको. अंडे खाऊन का करायला? आता श्रावण लागतो उद्यापासून.
मग आता जाऊन आणतो मी तुला.
नको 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 मला मटण बी नको ना अंडे नको म्हणल्यावर ना.
काय येड्यावर करू नको.
नाही नाही आय आव तीच म्हणते आय काय म्हणत असल?
वर आय, अगं आय काय बघत असेल
अव एका सुनला एका लेकाला आ काय म्हणत असल? एका लक्ष्मीला तुम्ही ठेवलं घरातल्या उपाशी. आ लाज वाटली पाहिजे माणसाच नाही.
मग तू तर अगं तू काय म्हणली, तुम्हाला जाय असलं जावा, मी येत नसती.
मी येतच नसते की मग.
अगं मग मला सांगायचं काल तू की मी काय येत नाही, मला अंडी आणा सेपरेट.
अव माणसानं अव बारा वाजले तरी बायकोसाठी जाऊन अंडी आणली असती.
मग
तुम्हाला काय माहित नव्हतं तुम्ही आठ वाजता घेऊन गेला म्हणल्यावर म्हणायचं झोपले म्हणल्यावर तू आणि तुम्ही तुला अंडी हा का बरं आणली नाही की मग?
अगं मला वाटलं तू येशील जेवायला, मग तू म्हणली का सकाळी जरा ती.
नाही नाही म्हणायला म्हणावं लागतं का माणसाला? आ म्हणावं लागतं का?
बरं आता तू लय वटवट करू नको,
नाही नाही मला अंडी बी खायचं नाही, मटण बी खायचं नाही, म्हणजे नाही. लई येडे आहे मी.
न चल आपण जाऊन जेवू का, त्यापेक्षा आपल्या घरचा कार्यक्रम आहे.
हा ना बाबा, ओय मला काय यायला लागलंय बे? आ न बोलवता मेहमान आ म्हणजे येऊन जेवायचा इथं खायला.
अगं मी तर बोलवलंय ना, त्यांना माया पण सांगितलं होतं बायकोला पण घेऊन ये म्हणून.
आवाज पण भाऊजाई सांगितलं का वाचा फुटली का तिची? फुटली का वाचा?
ए ना फुटू ती, देवा देवाच्या कार्यक्रमाला नावं ठेवायची नसतात.
हा मग मी देवाला नाव ठेवत नाही, घरातल्या माणसाला नाव ठेवते.
बरं असू दे.
देवानं ही तुम्हाला देव मानून घेतला नाही, काय सकत नाही. अहो घरातल्या एका लक्ष्मीला उपास ठेवताय तुम्ही शिकवताय मला ज्ञान.
बर मग असं करतो, मी जातो शेजारच्यात ना खरंच अंडी घेऊन येतो.
नकोय मला अंडी बी नको, मटण बी नको, काय सगळं नको.
खा किती आणू, पाच आणू, दहा आणू, किती आणू
तुम्ही गपचीप बसा. अजून भावानं मटण उरवलं असेल तर गबा गबा खावा, शिळ्या भाकरी खावा, मला काय सांगू नको नको नको.
का मग आणू मटण? बरं बोक बरं असं करू का, बोकडाच मटण घेऊन येतो तुला, बोकडाच मटण.
पावसात माझ्या पप्पाने गेलं काय मटण आणाय?
जातोच पेंडरवार, आणि आज बुधवार आहे, गावात बोकड पडती ती आणतो.
हा होय, गावात बोकडे पडत असते म्हणजे जगानं तीच केलं असतं, गावातली मटण नेले.
आणि शेवटचा आखाडा आहे म्हणून गावात पडले वाटा घेतो मग आणतो.
नाही नाही नाही,
बर तुझ्या पुरता अर्ध किलो आणतो, तू शिजवून घाल.
नकोच मला, नकोच मला. भावाने मटण शिजवलं असेल खावा, आता उरलेलं भाकरी खावा, शिळ्या. भाऊजाई आधीच आजारी पडली अजून, खावा.
बर त्याचा विषय ते सोडून आता कार्यक्रम झाला. मी काय म्हणतोय, तुझ्यासाठी खास अर्धा किलो मटण घेऊन येतो.
नकोच माझ्यासाठी खास बी नको, खाय बी नको, काय नको नको
अर्धा किलो मटण तुझ्यासाठी खास, बायकोसाठी खास.
नकोय माझ्यासाठी नको. आव बायकोसाठी सकाळपासून कुठं गेलता तुम्ही? बायकोसाठी आणायसाठी
मी तुला चल म्हणलं होतं, तू मुद्दाम रुसून बसली, आता करायचं काय?
नाही नाही, बायकोसाठी आणायसाठी मग सकाळपासून कुठं गेलता? आ सकाळी सुचलं पाहिजे लगा बायकोनं खाल्ली नाही एवढी रसबाज आहे म्हणल्या मटण आणावं, आणि आता मटण आणायला जाताय?
बरं आणतो की त्यांच्या नाकावर टिचून आणतो.
नाही ना बाबा.
चल
हा काय ना कावटीतून येळा आणलं तर मग येळाला खाल्लं नसतं का लेकरा बाळाने? आ लेकराने मस्त खाल्लंय, खाऊ द्या.
लेकर खाल्लंय मस्त लेकर. चल तू मी आणतो आता, जातो गावात बाजार करू, बाजार बी आणतो,
नको नको नको, मला काय नको, उगाच टेन्शन देऊ ना बरं का तुम्ही मला.
पिशवीवरून बाजार आणतो.
नकोच मला पिशवी भरून बाजार बी नको, तुमचं मटण नको, अंडी नको.
उग येड्या करू नको. हा बघ, तुझ्या असल्या आडमुठ्यामुळं देव आपल्याला शिक्षा दी, लक्षात ठेव.
आ देऊ द्या, देवानं माझं सगळं वाटोळच केलंय. देवानं काय चांगलं काय चांगलं केलंय देवानं माझं?
हे चांगलं केलंय म्हण, चांगलं केलंय.
काय चांगलं केलंय? आ काय केलंय चांगलं सांगा की. आ काय केलंय चांगलं देवानं माझं? बोला की आता.
बरं असं चल मग तयारी लागू.
कशात तयार आहे?
तो तवर उकळात कुटून बिटून सगळं ठेव.
नाही उकळत कुठं आहे मला मिक्सर नाही काय?
बरं मिक्सरात कुटून ठेव.
आणि मिक्सरात कुठं का बरं कुठं? तुम्ही सकाळपासून आणलं का बरं नाही मग?
आता आणतोय की मग
नको नको, मी आता खातच नाही, करत बी नाही.
ताजं ताजं आणतो अर्धा किलो.
नको नको, ताजं बी नको शिळं बी नको मला.
पुन्हा श्रावण लागला म्हणजे आपल्याला एक महिना पूर्ण खायचं नाही.
आणि नाही खाऊ नका तुमच्या भावानं आता पिठे पिठे मटण वाढलंय, खाल्लंय का आता?
बरं तू का बरं नाही म्हणते माहिती आहे का, तुला बहुतेक मटणाचा छंद नाही.
हा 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 बरं झालं, तेवढं म्हणलं तरी बाद झालं माझ्यासाठी, भारी झालं.
मग तू तू दूध आणि भाकरी खा.
आव दूध भाकर खायला नाही, चटणी खायला नाही, मिरच्या खायला, तुम्हाला ती सांगायची मला काय गरज आहे?
आता मी चांगलं सांगाय गेलो तर तू मला टांगाय नाही ती.
नकोच मला, काहीच खायचंच नाही मला.
आणतो म्हणतो, बुरुबुरू लागलाय पाऊस, जातो आणतो.
सकाळपासून गेलता तुम्ही कुठं? आणलं का बरं नाही मग सकाळपासून? आता आणायला गेला चालला आ रात्रीचा माझा पप्पा गेलता काय आणायला?
बर जातो तुझ्यासाठी काय पण.
नाही मी आणतच नाही. ए मला आणूच नका आणि मी करत बी नाही खात बी नाही गं. मला टेन्शन काय तुम्ही दोन
बर मग मग काय आणू दुसरं सांग. बरं मटणाचा दे विषय सोडून तुझ्यासाठी मग खास मी हे आणतो श्रीखंड.
काय नको मला. श्रीखंड सकट नको मला.
बर बासुंदी.
लाडी गुडी लावायचं नाही.
बर पनीर आणतो.
पनीर तर मी खातच नाही, समोसा तर मी खातच नाही.
बर समोसा आणतो तुझ्या आवडीचा. मग आता बिस्किटचं पुडा आणतो चल.
बिस्किट खायला बारक नेमत बाळ आहे का मी?
बर तुला हॉटेलात नेतो उद्या याला.
मी हाटेला जायला काय बारकी बाळ आहे काय? आ मला कुठलाच नको.
तुला उद्या उद्या खरंच तुला मी हॉटेलात नेतो.
उद्या श्रावण महिना लागतो या.
बर शाकाहारी जेवणाला नेतो.
नको शाकाहारीला बी नको ना मांसाहारीला बी नको. अहो एवढं खाऊनच माझं डारगा बघा हो का. आणि दुसरीच्या मटणावर काय आहे, भाकरी कालवण खाऊनच ताकद लागते. अ कुठं काजन बदाम खाऊन ताकद वाढते काय वजन वाढतं?
तू येड्याने बोलू नको.
त्याला भाकरी कालवण भाजीपाला काला करून खाल्ल्यावर ताकद वाढते, तब्येत वाढते.
मला लोक चांगली म्हणायला लागली, देवाच्या कार्यक्रमाला गेला हनुमंत भाऊ तुम्ही चांगलं केलं.
म्हणू द्या. हो हनुमंत भाऊला सगळ्या ह्याच्यावर वडलं तरी हनुमंत भाऊ म्हणतोय फुलावर वडलं भावानं. मटणासाठी आवाज तुम्ही पहिल्यापासून मटण म्हणलं की ते आपल्याला काय केलंय त्या माणसानं, कुठलं दिवस आणलं की इसरायचं मटण खायला जायचं, हे तुम्हाला येतं मला काय येत.
अगं गेल्या बारीन तर गेल्या गेल्या बारीन त्यांनी मटणाला बोलवलं नाही, मटण आणलं होतं. मी गेलो का जेवायला? नाही गेलो. म्हणून म्हणतोय मी देवाचा कार्यक्रम असल्यामुळे गेलो. मी तुला सोडून तसं जाईल का?
हा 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 हा.
आणि तू स्वतःहून म्हणली तुला जा तुम्हाला जाय असलं जावं म्हणून मी गेलो.
मग आता भाव बोलावतोय तुम्हाला म्हणलं मी नाही म्हणून का करू?
मग माझ्या बी सांगितलं होतं घेऊन ये म्हणून.
माझ्या नाही माझ्या परत कशाला भावाला येऊन दिलं नाही पूजीनं म्हणून. एक खाऊन या दोन घास वाढव नाही तर पिते बड वाढव मला काय
अग पण ते त्यानं मला सांगितलं होतं की तू तुझ्या बायकोला बी सांगेन घेऊन ये जेवायला.
नाही नाही. बायको बायको याला काय हाडळे का मला नाही का? आ एवढी आहे काय मी पोटाच्या मागं लागली का?
बर बर मग कसं मला शेवटचा निर्णय सांग आता. नाही पुन्हा महिनाभर तुझ्या काळजाला चटका लागाल, तुझ्या काळजाला चटका बसल.
शेवटचा निर्णय मला काय सकट नाही, पण तुमच्यावर मी लय पूर्णपणे रागात आहे. हा माझ्या काळजाला नाही तुमच्या काळजाला भावानं तुमच्या सगळं भांडणं खेळून का बरं जेवाय गेलता तुम्ही?
मी आज शंभर टक्के आणतोय. बर मी आणतो मग. बर मी अर्धा किलो आणतो मग.
नाही मला काहीच नको, मला अर्धा किलो बी नको ना अंडे बी नको, काहीच नको.
बर मी जातो आता मग.
जावा जायचं कुठं जायचं ते जावा, मला घेणं देणं
बर शिजवून मी आणतो, मी शिजवून आपण तो खाऊ
नाही. नाही शिजवायला कोणाला नेट आहे? गॅस आहे का?
तुझ्यासाठी.
गॅस आहे का?
चुलीवर चुलीवर
आज चुलीवर पाऊस येतोय की.
छत्री धर तुम्ही.
हा हा मग तुम्ही शिजवा आणि तुम्हीच खावा, मला काहीच नको यात. शिजवाय बी नको खायला बी नको.